राधानगरी तालुक्यातील पिंपळवाडीसाठी जलसिंचन योजना मंजूर झाली आहे. या योजनेसाठी दोन कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते या योजनेच्या कामाचा शुभारंभ झाला. राधानगरी तालुक्यातील पिंपळवाडी गावातील शेतीसाठी शासनानं जलसिंचन योजना मंजूर केली आहे. या योजनेसाठी दोन कोटी पासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. आमदार आबिटकर यांच्या हस्ते पिंपळवाडी इथं या कामाचा शुभारंभ झाला. यावेळी प्रज्ञा जाधव, सुभाष जाधव, अरुण जाधव यांची भाषणं झाली. या योजनेमुळे तीनशे एकर शेती क्षेत्र ओलिताखाली येणार असल्याची माहिती कार्यकारी अभियंता बाळासाहेब अजरेकर यांनी दिली. शेतीसाठी पाणी नसल्यामुळे पिंपळवाडी इथली जमीन वापरात येत नव्हती, पण आता इथले शेतकरी विविध पिकं घेतील आणि येणाऱ्या काळात पिंपळवाडी हे गाव सधन शेतकऱ्यांचं गाव अशी ओळख निर्माण करेल असा विश्वास आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. यावेळी सरपंच महादेव जाधव, उपसरपंच सागर जाधव, अशोक फराकटे, तुकाराम जाधव, विजय पाटील, नंदकुमार ढेंगे, कल्याणराव निकम, विश्वनाथ पाटील, तानाजी पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.